मला पंख मिळाले, मला पंख मिळाले.
नमस्कार नमस्कार नमस्कार. घे भरारी मला पंख मिळाले याच्या नव्या कोऱ्या भागामध्ये मी श्रेया बुगडे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आपण नेहमीच सगळं ऐकत आलोय की मुलगी शिकली प्रगती झाली. अर्थातच मुलगी शिकली की बऱ्याचदा ती एक छानशी नोकरी करते. तीच मुलगी जेव्हा एक व्यवसाय सुरू करते तेव्हा ती इतर स्त्रियांना सुद्धा स्वावलंबी बनवते. आजच्या भागामध्ये सुद्धा आपण अशाच काही रणरागिणींना भेटणार आहोत ज्यांनी अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि तो यशस्वी सुद्धा केलेला आहे. सगळ्यात आधी तुम्हा तिघांचं पुन्हा एकदा स्वागत आणि मी आपल्या प्रेक्षकांसाठी तुमची पुन्हा एकदा ओळख करून देते. सौ अनघा घैसास, सौदामिनी हँडलूम्स आणि सौदामिनी एथनिक्सच्या फाउंडर मेंबर. राहुल पापळ सर, भारताच्या सर्वात मोठ्या कुल्फी चेन लाडाची कुल्फीचे फाउंडर. विशाल चोळसकर सर, संतकृपा महिला गृहोद्योग हँडमेड मसालेचे मॅनेजिंग डिरेक्टर, ज्यांनी महाराष्ट्राची ग्रामीण खाद्य संस्कृती जपली, जोपासली व वाढवली. बोलूयात आजच्या आपल्या पहिल्या उद्योजिकाताईंना. जोरदार टाळ्या.
नमस्कार, मी स्नेहा अनिल मोरे, चंडिका महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे.
नमस्कार.
मी रत्नागिरी जिल्ह्यातून गुहागर तालुक्यातून, शीर हे माझं गाव. माझा कोकणातील प्रोडक्टवरती प्रोसेसिंग होते आणि ती माझ्या फॅक्टरीमधली एक झलक म्हणून आपण व्हिडिओ पाहूया.
माझ्या आई-वडिलांनी तर शिक्षणापासूनच सपोर्ट केला होता, कारण खेडेगावात आमच्या इथे बऱ्याचशा मुलींचं शिक्षण हे चौथी पाचवीपर्यंतच होतं. पण माझ्या वडिलांनी असा विचार केला होता की म्हणजे पायी प्रवास करता आला तरी चालेल, पण पुढे शिक्षण घेता आलं पाहिजे. म्हणजे ज्या दिवशी मला जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांकडून समजलं की माझं प्रकरण किंवा माझे पेपर हे जिल्ह्यापर्यंत पोचलेच नाही, त्यामुळे त्याला वरूनच मंजुरी आली नाही आहे आणि माझं आता कर्ज काय मंजूर होणार नाही आहे. कर्ज माझं होणार आहे या विश्वासानं मी खरेदी केली होती आणि आता ते कर्जच होणार नाही आहे, तर मी ते आता शेतकऱ्यांचे पैसेच देऊ कुठून?
आणि मग मनात विचार आला की आपण पेपरमध्ये किंवा टीव्हीला बातमी ऐकतो की शेतकरी आत्महत्या करतात. आणि मग एक क्षण असा वाटायला लागला की म्हणजे ती वेळ आज आपल्यावर पण आली आत्महत्या करण्याची. पण त्याच वेळेला मला अशाही अनुभव आठवले की माझ्यासोबत महिला ज्या बचत गटातून काम करतात आणि त्यासुद्धा अशा संकटांना तोंड देत असतात. मला तर माझं पूर्ण कुटुंब सपोर्ट करतंय, मग मला इथे मागे यायची गरजच नाही.
म्हणजे माझा जन्म कोकणातलाच होता, शिक्षण कोकणातच झालं होतं, त्यामुळे आवड कोकणातलीच होती. लग्नानंतर मी 4 वर्ष मुंबईत होती. ओबेरॉय वेस्टिनला मी हाऊसकीपिंगमधून किचन स्टोअरला मी काम करत होते आणि काम करत असताना मी तिथे पाहिलं होतं की कणकवलीतला काजू मुंबईमध्ये विक्रीसाठी येतो आणि त्याला मार्केट खूप चांगलं आहे. मग त्यावेळेला मी म्हणजे असा विचार केला की मी सुद्धा इथे मुंबईत नोकरी करण्यापेक्षा कोकणातच जाऊन मी माझा व्यवसाय करावा, जेणेकरून आज कोकणातून स्थलांतर हे मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये होतं आणि तिथल्याच जर महिलांना रोजगाराची संधी मिळाली तर कोकणाचा सुद्धा विकास होईल. सुरुवातीला बँकेने माझं कर्ज नाकारलं होतं, कारण कोकणामध्ये काजू व्यवसाय हा फारसा टिकत नाही. परदेशातला जो माल येतो त्या इम्पोर्ट मालावरती मार्केटला रेट ठरवला जातो. म्हणजे टांझानिया, बेनिन, घाना या ज्या शहरातून जो माल येतो तो कमी रेटमध्ये असतो आणि कोकणातल्या मालाला रेट मिळत नाही. आणि आम्ही जर 120 खरेदी केली शेतकऱ्यांच्या मालाची तर येणारा इम्पोर्ट असतो तो हा 70-80 रुपयांना असतो. म्हणजे आम्हाला पर केजी जवळजवळ 40 रुपयांना लॉस करून माल विकण्याची म्हणजे वेळ येते. की आम्हाला प्रत्येक वेळेला उमेदकडून उमेद, नवीन उमेद मिळतच गेली. जिथे जिथे आम्ही थांबतोय असं वाटत होतं तिथे वेगवेगळ्या प्रदर्शनांमधून आम्हाला पुढे जाता आलं. एक्सपोर्टसाठी पण मी ट्राय केला होता. बँक माझं लोन सँक्शन करणार होतं 1 कोटीचं, त्यामुळे मी 100 टन माल खरेदी केला होता.
अरे वा.
पण बँकेने माझं लोन मंजूरच केलं नाही. माझ्याकडे तेवढी प्रॉपर्टी तारण नव्हती. मी जे आत्ता मशिनरी घेतल्या आहे ह्या मी शेतकऱ्यांच्या विश्वासावरतीच, म्हणजे ज्यांची मी 1-1 टन बी खरेदी करते त्यांनी मला 70-70 लाख रुपयाचं
हा. बर.
वा,
प्रोसेसिंगसाठी मला त्यांनी मदत केलेली आहे की माझा बिझनेस मी खरंच मेहनतीने करते तर मी कुठेतरी पुढे जायला पाहिजे,
हो,
बरोबर.
हा त्यांचा विश्वास होता. आणि मी त्यांना शब्द दिलेला आहे की ज्यावेळेला माझं लोन होईल त्यावेळेला ते पैसे मी तुम्हाला परत करेन.
खूप छान. मला सगळ्यात पहिलं तुमचं अभिनंदन करायचं आहे, म्हणजे आपण जिथे राहतो त्या कोकणातल्या मालाला उठाव मिळावा, त्याचा सगळीकडे प्रसार व्हावा याच्याकरता काम करताय. कितीही कष्ट पडले तरी नेटाने करताय.
कोकणामध्ये कॅशू पॉइंट म्हणून बरेच आहेत, तुम्ही ऐकलंय किंवा बघितलं असतील. जे एक पर्यटन स्थळं आहेत, तुमचे बीच आहेत, त्या बीच पासून येताना बरेच कॅशू छोटे छोटे पॉइंट आहेत बघा. ज्या वेळेला तुमच्या कोकणात सीझन असतो ना, त्यावेळेला एका एका स्टोअरमध्ये म्हणजे 2-2, 3-3, 4-4 लाख रुपये रोजचा नुसता कॅशूचा सेल आहे. असे मला असं वाटतं की तिथे तुम्ही ठिकठिकाणी कॅशू पॉईंट उभे करणं खूप गरजेचं आहे. खूप लोक तुम्हाला प्रतिसाद देतील. अगदी त्याच्यामध्ये जर तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला काही मदत हवी आहे, तर आम्ही स्वतः आमची संतकृपा महिला गृहोद्योग आता कोकणामध्ये आम्ही आता असे 3 प्रायोरिटीने आम्ही कॅशू पॉईंट उभे करतोय. त्यात आम्हाला तुमचा काजू आणि आमचे मसाले अशा आपण जर समजा कॉलिब्रेशन करून आपण जर एकत्र काम करू शकत असेल तर खूप चांगलं काम होऊ शकतं. दुसरी गोष्ट, बऱ्याचदा काय होतं की आपण भाव मिळत नाही आपल्या शेतमालाला किंवा आपल्या प्रोडक्टला भाव मिळत नाही म्हणून आपण ओरडत असतो. मग आपण ते का विकतोय? मग आपण त्याचे बाय प्रोडक्ट का नाही बनवत? फ्लेवर काजूला खूप मागणी आहे. माझी तुम्हाला ऑफर आहे की मी तुमचा फ्लेवर जर तुम्ही जसे मला अपेक्षित आहेत तसे देत असाल तर मी तुमच्या काजूला एक फिक्स तुम्हाला असं समजा की एक कस्टमर तुमचा तयार झाला.
नक्कीच.
याच्यावर काजू प्रक्रिया करा. प्रक्रिया म्हणजे काय, तुम्हाला माहित आहे की हॉटेलमध्ये काजू कणी किती लागते, काजूची ग्रेव्ही किती लागते. मग आपण काजू विकायचे, काजू कणी विकायची का ग्रेव्ही विकायची, आपण ठरवायचं. तुमचा हेतू चांगला आहे, पण विक्री म्हणजे जिथं तो कस्टमर आहे तिथपर्यंत आपण पोहोचत नाही. पहिली तर गोष्ट, तुम्ही मेक इन महाराष्ट्र, जसं मेक इन इंडिया तसं मेक इन महाराष्ट्र म्हणून तुम्ही एवढा डंका पिटा त्याचा, नक्की याच्यातून मार्ग निघेल.
तुम्हाला जे पॅकेजिंग, जे ब्रँडिंग करायचं ना, ते अजून खूप छान झालं पाहिजे. तर मला असं वाटतं माझ्याकडून मी तुम्हाला एक छान लोगो डिझाईन करून देईल.
Thank you.
याच्यावर काय डिझाईन पाहिजे, ह्याचं ब्रँडिंग कसं पाहिजे.
सो आम्ही तुम्हाला आता विचार करतो आणि तुमच्या व्यवसायाला, तुमच्या मशिनरीला किंवा तुमच्या उद्योगाला उमेदच्या माध्यमातून SBI फाउंडेशनकडून किती मदत देता येईल त्याच्यावर विचार करून तुम्हाला सांगतो.
तुमचं सगळं ऐकलं आम्ही आता आणि हे खूप प्रेरणादायी आहे सगळ्यांकरता. तर सगळा विचार करून SBI फाउंडेशनकडनं तुम्हाला 10 लाखाची मदत आत्ता करायचं आम्ही ठरवलेलं आहे.
मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले,
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट.
मला पंख
आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले भेट.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देत आहे.
स्नेहाताई, या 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 या, अभिनंदन अभिनंदन, खूप खूप अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
मला इतकं भारी वाटतंय ना, तुम्हाला कसं वाटतंय?
खूपच छान.
खूप छान वाटतंय ना?
हो.
आणि तुमची काजूची बाग बघायला मी येणार आहे बरं का.
या या,
मला माहिती आहे ती कैक एकरमध्ये पसरलेली असेल, पण मी येणार.
नक्की या.
येस स्नेहाताई, तुम्हाला तुमच्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you so much. आता आपल्याकडे ज्या ताई येणार आहेत त्या आल्या आहेत संगमनेरहून. बघूयात मग त्यांचा व्यवसाय कुठला आहे.
नमस्कार, मी शोभना प्रकाश सोनवणे, आश्वी खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर इथून आज इथे आले तुमच्याकडे.
नमस्कार.
माझा बिझनेस आहे साईप्रसाद ॲग्रो फूड्स म्हणून. त्याच्याबरोबर आम्ही उमेदच्या अभियानाचे गट आहेत सगळे, तर ते दोन गटांचं मी इथे आता प्रॉडक्ट आणले आहेत. तर एकाचं आहे गावरान तूप आणि लोणची आहेत. आता माझ्या आयुष्याबद्दल ह्या लोकांनी माझं थोडंसं चित्रण केलेलं आहे, ते आपण बघूया इथे.
आयुष्यामध्ये खूप प्रसंग येतात, पण एक असा विचित्र प्रसंग आला की 6/11/2018ला माझा मुलगा चिपळूणवरून इथे घरी येत होता दिवाळीसाठी. तर तो येताना रस्त्याने बाईक ॲक्सिडेंट झाला. बाईक ॲक्सिडेंटमध्ये दादा गेला. दादाचं स्वप्न होतं सकाळी मम्मीला स्कूटी द्यायची, व्हेस्पा आणून संध्याकाळी पप्पांना नाशिकवरून गाडी आणायची. आणि त्याचं स्वप्न बाजूला राहिलं आणि जी नको ती गाडी माझ्या दारात त्या दिवशी आली. ॲम्ब्युलन्स सकाळी येऊन उभी राहिली, दादाला बाहेर काढलं, दादा गेला. त्याच्यानंतर मी पूर्ण खचले. 3 वर्ष मी घराचा उंबराही ओलांडला नाही, कारण मी आयुष्यातनं सगळं सगळं संपलं होतं माझं, म्हणून मी शांत बसले. पण नंतर पुन्हा म्हणतात ना की घर जर पडलं तर लोक विटा वेचतात, अक्षरशः तसं दिसायला लागलं. माझ्या घरामध्ये दादा गेला त्यावेळेला 1.5 ते 2 लाखाचं लोणचं स्टोअर केलेलं होतं. सरांनी मला सांगितलं की मॅडम नगरला जायचंय, तुम्हाला ते लोणचं विकायचंय. त्या दुःखातनं मला या लोकांनी बाहेर काढलं, मी उभी राहिले आणि आज मी 25 महिलांना रोजगार देऊ शकते एवढी सक्षम झालेली आहे.
मला गझल गायक जगजीत सिंग तुम्ही माहिती असतील तुम्हाला, त्यांचा एक कार्यक्रम मी केला होता.
हो,
त्यांचा नुकताच मुलगा गेला होता तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की दुःखाचं रूपांतर शक्तीमध्ये कर.
वा, क्या बात है.
तुम्ही तसंच्या तसं त्याचं पालन केलंय असं मला जाणवलं आत्ता. कारण मूल जाणं ह्याच्या इतकं भयानक दुःख नाही दुसरं, आणि आईला तर नाहीच नाही.
कुठलंच नाही.
म्हणजे खूप अभिनंदन तुमचं त्याच्याकरता.
खूप सुंदर वाटलं की तुम्ही त्या प्रसंगातून बाहेर आलात आणि तुमची इच्छा आहे की अजून 25 महिलांना तुम्ही रोजगार देणार आहात.
हो हो,
तर तुम्ही त्या 25 महिलांनी जी मुलं आहेत त्यांची खरं प्रमाणे आई झालात आणि ते खूप छान वाटलं.
नक्कीच.
आणि तुम्ही 40 प्रकारचे लोणची मी पहिल्यांदाच ऐकली, त्याच्यामुळं हे एक वेगळंच कौतुक आहे. तुम्ही 40 प्रकारची लोणची काढलीत.
माझ्या मुलाचं तुम्ही ऐकलं, तुमच्या तिघांच्या डोळ्यात पाणी आलं, पण मी फार आवरलं स्वतःला.
खरंच
आणि मॅडम स्वतःला आवरायला मला असं आहे, त्याचाच एक मित्र म्हटला की तू एकाची नाही आई, तू 100 मुलांची आई आहे. आज ती मुलं माझ्या मागे उभी असतात, मला कुठे जायचं का लगेच हजर असतात. तर मी प्रत्येक मुलाच्या लग्नात वरमाई होते.
वा.
तर लोणची 40 प्रकारची आहेत. तर तुम्ही म्हणता लोणचं म्हणजे कैरीचं, लिंबाचं, याचं त्याचं, तर मी तसंच केलं होतं. माझ्या विचारात तेच होतं की लोणचं म्हटलं म्हणजे कैरी, लिंबू, आंबा, फार तर फार आवळा असंच असेल. पण मग मी काय केलं, जशी मागणी आली तसं मी पुरवठा करत गेले. आता लोणच्याचं फक्त नाव ऐकलं, मी सांगितलं विदाऊट प्रिझर्वेट आहे. पण मॅम जर आता तुम्ही म्हटलं नाही नाही लोणचं मला आता खोकला येतोय, तर मग माझं कस्टमर मी जाऊ देणार नाही. मी काय म्हणणार, ताई तुम्हाला खोकला येतोय ना, माझ्याकडे मेथीचं लोणचं आहे, तुमचे हाडं दुखतायत का, मग मेथीच्या बियांचं लोणचं आहे. जे महिलांचे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी बांबूचं लोणचं, बांबूची भाजी जर खाल्ली तर ते पूर्ण कंप्लीट होतात. म्हणजे माझं नुसतं लोणचंच बिझनेस नाही आहे, तर माझ्याकडे एक आजीबाईंचा बटवा आहे, त्या बटव्यातली औषधं वापरून मी हे लोणची तयार केलीत.
वा.
आता नंदुरबारवरून मिरची येते 3 प्रकारची आणि पुसदवरून हळद येते, हळकुंड येतात, ते पल्लायझर वगैरे आमच्याकडे थोडीफार मशिनरी आहे, त्यात आम्ही बनवतो आणि टोटल सगळे आम्ही घरी करतो.
बर. हो.
आधी जात्यावर डाळ करत होतो मोहरीची, तर माझ्या लोणच्याची टेस्ट वेगळी येईल.
बर.
आणि ज्या वेळेला मी लोणचं डिस्प्लेला मांडलेलं असतं, सरांसारखे मॅडमसारखे तुमच्यासारखे येतात, फक्त आपण झाकण उघडायचं, तोंडातनं पाणी आलं की ते आपोआप घेतात,
<laughs> वा.
क्या बात आहे.
त्यांना टेस्ट द्यायची पण गरज पडत नाही. आता जर आम्ही हे करतोय ना, तर माझ्याकडे पापड मशीन ते सगळे मशीन आहेत, पण कैरी फोडायचं मशीन नाहीये.
हो. बर.
आता मी कैरी फोडते, पण जी कामाला बाई लावते ना, ती काय म्हणते आमचं काही एकच दिवसाचं काम नाहीये, मग मशीन मला कैरी फोडायचं घ्यायचं आहे आणि आम्ही जे बसतो तर ते शेड थोडंसं कमी पडतंय आम्हाला, तर मी पत्र्याचं शेड उभं करणार आहे 20 फूट आणि तिथे काम सुरू करायचं. माझ्या स्वतःच्या शेतातच जागा आहे, रोट्यात जागा आहे, पाणी आहे, लाईट आहे.
बर.
सेल साधारण आपला किती आहे आता?
सेल टोटल माझा 35 लाखापर्यंत टर्नओव्हर आहे सर. 50% लोणच्यामध्ये पडतं मला आणि तुपामध्ये मला 20% पडतं.
ओके. आणि ह्याच्या ग्राहक कुठं शोधता किंवा कुठं सेल करता?
ग्राहक माझा माउथ पब्लिसिटीनी पण फार काही होतं. जसं तुम्ही आता म्हटले मी 40 प्रकारची लोणची पहिल्यांदा ऐकली, पण सर तुम्ही हे नाही ऐकलं की माझी 40च्या 40 लोणची विदाऊट प्रिझर्वेट आहे. प्रिझर्वेट काय असतं आम्हाला माहीत नाही. माझं लोणचं माठामध्ये स्टोअर केलं जातं.
बरोबर आहे.
लाख लावलेले माठ माझ्या माहेरी खानदेशात खारे म्हटलं जातं त्याला, त्या खाऱ्यांमध्ये स्टोअर केलं जातं आणि ते माठ आहेत ना टेम्परेचर मेंटेन करतं.
बर.
प्रिझर्वेट टाकायची गरजच नाही, ऑलरेडी लोणच्यात प्रिझर्वेट असतंच आहे, तेल असतं, मीठ असतं,
तेल असतं.
मीठ असतं.
मिरची असती. नाही
पण त्या माठामधल्या मातीमध्ये ते तेल शोषलं नाही जात?
नाही, त्याला लाख लावलेली असती. पावसाळ्यामध्ये पिंपळाच्या झाडावर एक लाख असं जसा डिंक तयार होतो बाबळीच्या झाडावर, तसं पिंपळाच्या झाडावर लाख तयार होती आणि ती जी लाख असते ना ते कुंभार त्याला आतून बाहेरून बरोबर लावतात, तर ते अजिबात पाझरत नाही ते
हो, हो, हो. बर. अच्छा, हे माहित नव्हतं आम्हाला.
प्रिझर्व
आणि कुठलं केमिकल पोटात जात नाही.
हो.
याच्या मार्केटिंग करता सध्या तुम्ही काय करता?
मार्केटिंग करता आता माउथ पब्लिसिटी आणि हे आळेफाटा तर संगमनेर जे मध्ये हॉटेल आहेत, बस थांब्यांचे जे हॉटेल आहेत तिथे आपण देतो. ते याच्याबरोबर भरपूर प्रोडक्ट आहेत मॅम आपले, कुरड्या, शेवाया, पापड मशीन आहे आपल्याकडं.
बर
मशीनचा पापड आपला याला हॉटेलला जातो आणि इतर लाटलेली पापड घरगुती मग आम्ही विकतो ते.
बर बर.
पुन्हा आम्ही हे प्रदर्शन करतो. उमेद अभियानाने आम्हाला उमेद दिली, जागृत केलंय, तर उमेद अभियानामुळं आम्ही आज इथे
तुम्ही ग्लास बॉटल जा. तुमचा आत्ता प्रॉब्लेम काय आहे ना की तुम्ही मार्केटमध्ये काम करताय, तुम्ही मार्केट तोडा तो सगळा. तुमचं जी दरी आहे, भिंत आहे ना, मार्केटला 10 रुपयाला आहे, मला 10ला विकायचंय, तोडा.
तोडा, बरोबर.
तुम्ही 50 रुपयाला विकू शकता आणि तो कस्टमर आहे. तुम्ही ज्यांना गरज आहे, जे हौशी आहेत, जे चवीसाठी भुकेले आहेत ना, तुम्ही त्यांना ट्रॅक करा.
हां हां त्यांच्या
खूप लोक आहेत इथं, तर सगळं मिळतच ना, नॉर्थ साऊथ इंडियन. तर याच्यावर माझं असं मत आहे काम व्हायला पाहिजे.
आम्ही तिघ जण चर्चा करतो जरा. आता तुम्हाला रक्कम काय द्यायची आहे?
खूप चर्चा झाली या विषयावर आणि SBI foundation तर्फे तुम्हाला 8 लाखाची मदत मिळते आणि ती रक्कम तुम्हाला टप्प्याटप्प्याने मिळणार आहे तुमच्या व्यवसाय वाढीसाठी.
वा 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 वा.
या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्याकडे जी लोणची आहेत आणि जी माझ्याकडे नाही आहेत ती सुद्धा मी तुमची ठेवण्याचा प्रयत्न करेन. मॅन्युफॅक्चर्ड बाय तुमचं गटाचं नाव असेल. तुमच्या पुढच्या पूर्ण बिझनेसला, व्यवसायाला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देते.
ताई या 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 या, अभिनंदन अभिनंदन. पण काय झालं आतमध्ये?
खूप छान झालं.
हे सगळं तुम्ही पुढे नेणारच आहात आणि 40ची आता तुम्ही 400 लोणच्यांची व्हरायटी करा, है ना.
नक्कीच नक्की.
आमच्याकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा ताई. Thank you so much, all the best, all the best.
Thank you.
या. आणि आता भेटणार आहोत आपल्या पुढच्या उद्योजिका ताईंना, समिता ताई. बघूयात मग त्या कुठून आल्या आहेत आणि काय आहे त्यांचा व्यवसाय.
नमस्कार सर, नमस्कार मॅडम. माझं नाव समिता संतोष जाधव, रायगड जिल्ह्यातून पेण तालुक्यातून मी आली आहे. माझ्या व्यवसायाचं नाव आहे समिता क्रिएशन. त्यात मी सगळ्या प्रकारचे हँडमेड ज्वेलरी सेल करते आणि त्याचं जे सेलिंग आहे मी ते इंस्टाग्राम थ्रू करते. माझ्याबद्दलची थोडी माहिती स्क्रीनवर दाखव.
ॲक्च्युली माझे वडील ST महामंडळमध्ये ड्रायव्हर होते. त्यांचा ॲक्सिडेंट झाला. त्यावेळेस मी 10वीला होते आणि ताई 12वीला होती. सगळेजण आईला बोलत होते की कशाला मुलींना शिकवताय, पण आईने कोणाचं ऐकलं नाही आणि आम्हाला शिक्षण दिलं. आयुष्यातली सुंदर गोष्ट म्हणजे माझा नवरा आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप मला मदत केली. त्यांनी जर प्रोत्साहन नसतं केलं तर मी आज इथपर्यंत नसते. तर आम्हाला जसं समजलं, अनएक्सपेक्टेड होतं हे सगळं आमच्यासाठी. ॲक्च्युली इनिशियल स्टेज होती. केमोथेरपी झाली आईच्या 3 ते 4 आणि रेडिएशन झाले प्लस. आणि मग तिथून आमच्या आईची ट्रीटमेंट चालू झाली. कुठेतरी असा अभिमान वाटतं की यार आपण जे काही आहोत ते आपण आपल्या स्वबळावर आहोत, आपण कोणावर डिपेंड नाही आहोत. 2021ला मी माझा बिझनेस स्टार्ट केलं. तशी माझी BSc chemistry झालेली आहे, पण मला आधीपासूनच इनोव्हेटिव्ह गोष्टी करण्यात खूप रस होता. मी पार्ट टाईम जॉब पण करायचीच, ट्युशनला जायची, इवन प्लस घरी पण घ्यायची, पण त्यातून एवढा इन्कम नाही येत. सो नंतर मी ज्वेलरीचा करायचा विचार केला, कारण का ज्वेलरी ही अशी गोष्ट आहे की तिला खूप मागणी आहे, कारण का नवीन नवीन ट्रेंडनुसार ज्वेलरी मार्केटमध्ये येत असते.
हो.
मी हेअर असेसरीजपासून स्टार्ट केलं, तर लॉकडाऊनच्या आधी मला चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि त्याच्यानंतर मग मी flower jewellery, baby shower jewellery, kundan jewellery, fabric jewellery, नंतर मी हँडमेड ज्वेलरीकडे गेले जरा. पण नंतर मी विचार केला आणि इंस्टाग्रामवर मी माझं पेज क्रिएट केलं आणि 2-3 महिन्यानंतर असं झालं की माझी रील व्हायरल झाली, त्याला 5 लाख व्ह्यूज मिळाले.
वा.
तर त्यानंतर मग माझे फॉलोअर्स पण वाढले आणि मला रेग्युलर ऑर्डर्स येऊ लागल्या. म्हणजे जिथे माझा इयरली जो इन्कम होता तो माझा मंथली इन्कम झाला.
वा.
अरे वा.
ह्यात मला प्युअरली हँडमेडच ठेवायचं आहे, ह्याच्यामध्ये कुठलीही मशीनचा मला वापर करायचा नाही आहे. आणि ज्या गरजू महिला असतात ग्रामीण विभागामध्ये, असे प्रॉब्लेम्स असतात की घराच्या बाहेर पाठवून देत नाही, त्याच्यामुळे ते बाहेर पडू शकत नाही. माझा असं ठरलेलं आहे की त्यांना काम द्यायचं आहे मला. आत्ता तर पहिले मला जागेची गरज आहे, कारण का महिलांना कामासाठी तिथे जागा पण हवी आणि प्लस माझे क्लासेस पण होतात, त्याच्यामुळे माझं तिथं मटेरियल पण राहील, मी क्लासेस पण घेईन आणि जे माझ्या महिला तिथे एकत्रित काम पण करू शकतील.
हो. आता तुझं ऑनलाईन तू मार्केटिंग त्याचं करतेस, तर तू त्याच्यात समाधानी आहेस का तुझा पुढे काही विचार?
हां, माझं पुढचं प्लॅनिंग असं आहे की मला फ्लिपकार्ट, मेशो, ॲमेझॉन ह्याच्यावर सेल करायचे प्रोडक्ट, प्लस माझी वेबसाईट मला सुरू करायची आहे.
माझ्या काही मित्राचे कपड्याचे दुकान आहे की ते नवरा आणि नवरीचे कपडे शिवतात. असे जे काही खूप लोक आहेत की ते दोघांचे एकत्र शिवतात, तर त्यांना जर तू टाईप झाली
हो.
हां,
आणि त्यांना जर सांगितलं की तुम्ही यांना जर काय पाहिजे असेल तर त्यांचा कनेक्ट मला द्या, तर तो चांगला व्यवसाय होऊ शकतो. दुसरं पार्लर एक तुझ्यासाठी एक चांगला आहे की तिथं सुद्धा ज्या पार्लर आहे,
हो, मेकअप आर्टिस्ट बरेच कनेक्ट आहेत आणि त्यांच्या खूप ऑर्डर्स असतात मला.
हा हे जास्तीत जास्त कनेक्ट पाहिजे.
एक छोटासा डिस्प्ले तयार करा एक 10,000पर्यंत, आणि त्याच्यामध्ये एक मिनिमम स्टॉक आपल्याला साधारण 5,000 10,000 असा जर तुम्ही एक 100 जर समजा आर्टिस्टला जर तुम्ही चॉईस केलं
हा परफेक्ट.
हां
आणि तिथं तुम्ही ते डिस्प्ले केले तर आपल्या पाठीमागं सुद्धा एक चांगला सेल क्रिएट होऊ शकतो.
ब्युटी पार्लर तर तू करतेच आहेस ऑलरेडी, तर त्याच्याबरोबरीने तुला थोडासा अभ्यास करून जुन्या काळातले दागिने कसे होते, आपल्याकडे बरीच ग्रंथांमध्ये आणि वेगवेगळी पुस्तकं उपलब्ध आहेत जुन्या काळचे दागिने, थोडासा त्याचा अभ्यास करून तू तसेच्या तसे जर आता हे केलेले खूप सुंदर आहे डिझाईन्स, पण त्याच्यामध्ये आणखी ट्रेंडी काही मंगळसूत्र की जी वेस्टर्न आउटफिट्सवर सुद्धा मुली
हा कसे होते?
हां,
सहज घालून जाऊ शकतील. आम्ही आता थोडंसं चर्चा करून ठरवतो आणि सांगतो तुला.
चालेल.
आम्ही तिघांनी मिळून असा निर्णय घेतलाय की तुला तुझ्या पंखांना बळ देण्यासाठी आम्ही तुम्हाला 5 लाख रुपये SBI foundation तर्फे व उमेद ह्या संस्थेतर्फे आम्ही देत तुला आहोत.
Thank you.
वा.
मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले,
सौदामिनी हँडलूमकडनं तिला जरीची साडी, आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले.
मला पंख
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेट देतात.
मंडळी, घे भरारी मला पंख मिळाले यामध्ये आपल्याला उमेद आणि SBI foundation यांची तर साथ लाभलेली आहेच. आणि जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगते की आनंदाची गोष्ट ही आहे, आपल्या उमेद परिवारातील ह्या सगळ्या उद्योजिका ताईंचे हे प्रोडक्ट्स तुम्हाला उमेदच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरतीच म्हणजेच umedmart.com वरती उपलब्ध असणार आहेत. तर मंडळी, आता आपण भेटणार आहोत घे भरारी मला पंख मिळालेच्या पुढच्या भागामध्ये. प्रायोजक SBI foundation, broadcast partner TV9 Marathi, radio partner Radio City. तेव्हा पाहायला विसरू नका घे भरारी मला पंख मिळाले दुपारी 4:15 वाजता फक्त TV9 मराठीवर.
माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, माझ्या जीवनाची मी झाले शिल्पकार, उमेदच्या सोबतीने झाली स्वप्ने साकार. घेण्या उंच भरारी आकाश मिळाले, मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, हो मला पंख मिळाले, मला पंख मिळाले. अंधारल्या होत्या दिशा, पदोपदी होती निराशा, वाटा होत्या जरी काटेरी, ध्येय गाठण्याची होती आशा. माझ्या या स्वप्नांना उमेदचे पाठबळ हे मिळाले, मला पंख मिळाले.